मुलांच्या आवडीचे, अहो मुलांच्या काय आपल्या सर्वांच्या आवडीचे फ्रेंच फ्राईज आज मी घरीच बनवते एकदम सोप्या पद्धतीनं. 4 मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत मी. आता बटाट्याच्या साली काढून घ्यायचेत आपल्याला आणि बटाटे असे उभे कट करून घ्यायचेत याप्रमाणे. जास्त पातळही नाही, जास्त जाडसरही नाही, याप्रमाणे बटाटा कट करून घ्यायचा आहे. कट केलेला बटाटा आता 2 ते 3 वेळा पाण्याने धुवून घ्यायचा आपल्याला याप्रमाणे. बघा पाणी कसं स्वच्छ दिसते बटाट्यातलं, अशा प्रकारे धुवून घ्या. एका पसरट भांड्यामध्ये पाणी गरम करत ठेवा आणि पाण्याला उकळी आली की त्यामध्ये बटाट्याचे केलेले काप आपल्याला घालायचे आहेत. मध्यम आचेवरती 5 मिनिटं आपल्याला बटाटा शिजवून घ्यायचा आहे. जास्त शिजवत बसला तर काय होतं, बटाट्याचा चुरा होतो, तुकडा होतो बटाट्याचा. त्यामुळे फक्त मध्यम आचेवरती 5 मिनिटं बटाटा शिजवून घ्यायचा आहे आपल्याला. थोडासा नॉर्मल सॉफ्ट लागला बटाटा हाताला की नंतर सर्व बटाट्याचे काप याप्रमाणे काढून घ्या आणि एका सुती कपड्यावर पसरवून ठेवायचं आहे अर्धा तास तरी. बटाट्यातलं पाणी पूर्ण ड्राय झालं पाहिजे, सुकलं पाहिजे पाणी. याप्रमाणे तुम्ही टिश्यू पेपरने किंवा साधा पेपर असेल त्यांनी प्रेस करू शकता, म्हणजे पटकन ड्राय होतो बटाटा. आणि अर्धा तास याला असाच ठेवायचा आहे पाणी सुकेपर्यंत. बघा अर्ध्या तासानंतर तुम्हाला दाखवते, बटाटा पूर्ण ड्राय झालेला आहे, पाणी बऱ्यापैकी सुकलेलं आहे. आता तुम्ही यावरती कॉर्नफ्लॉवरही टाकू शकता, पण मी कॉर्नफ्लॉवर नसल्यामुळं 2 चमचे तांदळाचे पीठ टाकते यावरती. तांदळाच्या पिठाने कुरकुरीत होते फ्रेंच फ्राईज आपले. हलक्या हाताने सर्व बटाट्याला याप्रमाणे तांदळाचे पीठ लावून घ्यायचं आहे. आता नॉनस्टिकच्या कढईमध्ये तेल गरम करत ठेवा. शक्यतो नॉनस्टिकच्या कढईमध्ये आणि पसरट कढईमध्ये जर अशा प्रकारे जर फ्रेंच फ्राईज जर केले तर एकाच वेळी जास्त पण होतात आणि कढईला चिकटायचीही भीती राहत नाही आहे. तेल कडकडीत गरम झालं की बटाट्याचे काप यामध्ये सोडायचे आहेत. मध्यम आचेवरती दोन्ही बाजूला सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला बटाट्याचे काप केलेले तळून घ्यायचे आहेत. सुरुवातीला गॅस जर तुम्ही फास्ट केला असाल तर नंतर बटाट्याचे काप टाकल्यानंतर मध्यम आचेवरती तळून घ्या, नाहीतर काय होतं तेल तापल्यामुळं बटाटा पटकन सोनेरी होतो पण तो आतून तो मऊ राहतो, जास्त क्रंची होत नाही. त्यामुळं काय करायचं, मध्यम आचेवरती दोन्ही बाजूला खरपूस सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला याप्रमाणे तळून घ्यायचं आहे. खरं तर बाहेरून आपण ज्यावेळेस फ्रेंच फ्राईज विकत घेतो किंवा आणतो त्यावेळेस ते खूप महागात पडतात, त्यामुळे घरच्या घरी स्वस्तात तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा. पटकन होते आणि खूप छान टेस्टी होतात अगदी बाहेरच्यासारखे. याप्रमाणे बघा सोनेरी रंग आला की सर्व बटाटा आपल्याला काढून घ्यायचा एका ताटामध्ये. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता गरम गरमच असताना, आता बटाट्याचे आपण काढलेले काप गरम गरम असताना त्यावरती चवीनुसार थोडंसं मीठ टाकते मी. तुम्ही यावरती चाट मसाला किंवा पेरी पेरी मसालाही टाकू शकता. मी फक्त मीठ टाकते यावरती. व्यवस्थित मिक्स करून घ्या. गरम गरम असताना जर मीठ टाकलं तर सर्व बटाट्याला लागलं जातं मीठ. आणि सॉससोबत किंवा मेयोनीजसोबत एन्जॉय करा.